मित्रांनो, आपण आलो आहोत रविवार भिगवण बाजारात आहे मित्रांनो. पाहू शकता आज नुसते बारीक बोकडं किंवा अजून काही क्वालिटीत माल आलाय ते पाहू शकता मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो कसा बोकड आहे. असा टॉप क्वालिटीत मित्रांनो माल येतो भिगवण बाजारात, पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो अशा क्वालिटी सुद्धा माल येतो. काका काय सांगितली काय सांगितली बोकडाची किंमत? साडे साडेआठ. कितीला द्यायचं शेवट? कुठल्या जातीचा आहे? कुठल्या जातीचा आहे? हा कोटा का? तर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे भिगवण बाजारात माल येतो. जर कोणत्या शेतकरी बांधवांना अशा टॉप क्वालिटीतला माल खरेदी करायचा असेल तर भिगवण बाजारात नक्की मित्रांनो भेट द्या. मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नुसते बारके बोकडं दाखवले जातील मित्रांनो, पाहू शकता अतिशय टॉप क्वालिटीत आहेत मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे बाजार भरतो. पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे सुद्धा बाजारात माल येतो.
ओ शेठ, काय सांगताय म्हणजे हो ते घ्यायचं सांगा की. अहो हाय तर कर्ज बघितली की पाठी का बोकडे द्या घ्यायचं बोला राव.
पाहू शकता मित्रांनो व्यवहार चालू आहे. हे दोन बोकडं आहेत, एक शेळी आहे.
अहो शिळी बघून मागा मागा तुम्ही व्यवस्थित बोला की. हात्यार काय हात्यार हात्यार दांड हात्यार काय
पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे बाजार भरतो मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो करडांची, अतिशय जबरदस्त अशा क्वालिटीत करड आले भिगवण बाजारात मित्रांनो. ज्या शेतकरी बांधवांना अशा टॉप क्वालिटीत माल खरेदी करायचा असेल अशा शेतकरी बांधवांना खरंच एकदा भेट द्या. पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे टॉप क्वालिटीतले पिल्ल आहेत मित्रांनो.
ज्या शेतकरी बांधवांना अशा टॉप क्वालिटी बोकड घेऊन जर पुढल्या वेळेस ब्रीडिंगसाठी तयार करायचं असतील तर मित्रांनो अशा प्रकारे माल येतो भिगवण बाजारात. काय सांगितलेत बाबा? काय सांगितलेत बोकडाचं? पाट राहतोय. किती किती महिन्याचे आहेत मित्रांनो? पाहू शकता चार महिन्याचे बोकड आहेत. काय किंमत सांगता बाबा? काय किंमत सांगताय? हा तीन इंची. होय. एक नागाची काय सांगताय? मित्रांनो पाहू शकता एका नागाचे आठ हजार सांगितले त्यांनी. अशा क्वालिटीत माल येतो मित्रांनो. पाहू शकता भिगवण बाजारात अशा टॉप क्वालिटीचा माल येतो मित्रांनो. पाहू शकता या खरेदी झालेला माल आहे मित्रांनो. अशा प्रकारे टॉप क्वालिटीतले करडे येतात मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो अतिशय मोठा बाजार आहे भिगवणचा. आठवडे बाजार आहे मित्रांनो, रविवारचा भरतो. गावरान बोकडं मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे येतात भिगवण बाजारात. ज्या शेतकरी बांधवांना अशा प्रकारे मित्रांनो गावरान बोकडं विक्रीसाठी येतात पाहू शकता. चांगला मोठा बाजार आहे मित्रांनो भिगवणचा. अशा सुद्धा क्वालिटी देतात मित्रांनो गावरान बोकड पाहू शकता तुम्ही. मित्रांनो आपण आलो आहोत भिगवण बाजारात. आठवडे बाजार आहे मित्रांनो. पाहू शकता अशा प्रकारे शेळ्या आल्यात. ह्या बाजूला मित्रांनो नुसते शेळ्या असतात भिगवण बाजारात. अशा प्रकारे शेळ्या येतात. अतिशय मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत बघू शकता. बघू शकता मित्रांनो चांगल्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत.
व्यवहार चालू आहे, पाहू शकता या दोन शेळ्यांचा. तसे मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर रविवारी आठवडे बाजार भरतो. काय सांगितली किंमत? खाली काय पाट आहेत का दोन्ही पण? खाली दोन्ही पाट आहेत. पंचवीस हजार किंमत सांगितली मालकाने. अशा प्रकारे शेळ्या आहेत. अशा प्रकारे माल येतो, पाहू शकता. भिगवण बाजारात आज सुद्धा क्वालिटीत माल येतो. काय काका
पाठ बोकुड आहे, पाठ बोकुड.
किती महिन्याच्या आहेत?
पंधरा पंधरा दिवस झाला त्याला, पंधरा दिवस.
होय. काय सांगता किंमत? किंमत काय सांगता?
सात हजार दोन्ही.
सात हजार किंमत सांगितली मित्रांनो. पाहू शकता अशा क्वालिटीत माल आहे. जर कोणाला यायचं असेल तर भिगवण बाजार भरतो मित्रांनो. जर रविवारी अतिशय मोठा बाजार भरतो. अशा क्वालिटी देतात, पाहू शकता भिगवण बाजारात बोकडं. गावरान बोकडं आहे ती, अतिशय टॉप क्वालिटीतली आहेत. कसा आहे बोकड मित्रांनो, पाहू शकता. काय सांगितली बाया? हा किती महिन्याचा आहे? साडे अकरा किंमत सांगितली. अशा प्रकारे सुद्धा माल येतो, पाहू शकता. काय सांगितली बाबा? हा घेतलेत होय. तर मित्रांनो ह्या बाबांनी दोन बोकडं घेतलेत. काय आहेत बोकडात का पाट्यात? पाटे का? पाटे घेतलेत. किती रुपयाला खरेदी केलेत? पाहू शकता सहा हजार रुपयाला दोन्ही खरेदी केलेत मित्रांनो. तर अशा प्रकारे माल येतो भिगवण बाजारात. भिगवण बाजारात मित्रांनो बिट्टलचा बोकड विक्रीसाठी आहे, पाहू शकता त्याची क्वालिटी. असा सुद्धा माल येतो भिगवण बाजारात.
ज्या शेतकरी बांधवांना असं टॉप क्वालिटीतला माल खरेदी करायचा असेल आठवडे बाजार रविवारी भरतो, येऊ शकता.
आजच आहे अजून दोन दाती.
मित्रांनो, भिगवण बाजारात बिट्टलचा टॉप क्वालिटीचा बोकड खरेदी केला ह्या दादांनी. तर दादा, काय त्याचं वय काय? पाच महिने मित्रांनो वय आहे. किती किमतीला खरेदी केलाय? अठरा हजाराला खरेदी केला असं म्हणतात दादा. मित्रांनो, अशा क्वालिटीत माल येतो. बिट्टलचा बोकड आहे, पाहू शकता. धन्यवाद.